हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा। जय सेवालाल, जय जय सेवालाल।
सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
वसंतराव नाईक साहेबांचा, रामराव बापूंचा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय सेवालाल। आज आपण या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने एकत्र आलेलो आहोत। आज आपण बघत आहोत की बंजारा समाजाचे अनेक प्रश्न आहेत। बंजारा समाजाच्या सगळ्यात महत्त्वाचा ऐरणीवरचा मुद्दा म्हणजे बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं, ही मागणी गेल्या वर्षभर चालते आहे। आणि आजच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व बांधव या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि आज जयंतीच्या वेळेस आम्ही चिंतन करणार आहोत की आम्हाला बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण कसं मिळवून घेता येईल। सेवालाल महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की येत्या जयंतीपर्यंत बंजारा समाजाला एसटी आरक्षणामध्ये सवलत मिळावी।
शासन स्तरावर काय प्रयत्न सुरू आहे सध्या?
शासनाने गेल्या 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं की 3 महिन्यामध्ये आम्ही समिती गठीत करू, पण मधल्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आचारसंहिता लागल्या आणि त्या समितीच्या गठनासाठी विलंब झाला। मात्र एक 2-3 दिवसापूर्वी असा निरोप मिळालेला आहे की समिती ही निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली गठीत झालेली आहे। या तुमच्या माध्यमाने मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे बंजारा समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो।
सर, आज संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त काय काय कार्यक्रम आयोजित केले आज?
आज संत सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्ताने आपण बघत आहात की आम्ही सर्वप्रथम संत सेवालाल महाराज चौकामध्ये जाऊन महाराजांना पुष्प अर्पण करून त्यांच्या चरणी नतमस्तक झालो। त्यानंतर आज या ठिकाणी हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब यांच्या पुतळ्या चौकामध्ये पुतळ्याजवळ येऊन या ठिकाणी विचार देण्याचं काम करणार आहोत। या ठिकाणी इथून जाऊन नाईक नगर येथे संत सेवालाल महाराजाच्या मंदिरामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आहे। त्यानंतर पुन्हा पुंडलिक नगर रोड इथे संत सेवालाल महाराज चौकात महाप्रसादाचा कार्यक्रम आहे। असे भरगच्च कार्यक्रम आहे। पडेगाव, नारेगाव, बाजूला असणारे तांडे या ठिकाणी दिवसभराचा भरगच्च कार्यक्रम आहे।
समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांना एकच आवाहन करतो की आपले कळीचा मुद्दा हा आरक्षणाचा आहे। सर्वांनी ज्या ज्या वेळेस आमच्या सर्वांच्या माननीय प्रमोद राठोड सर असतील, राजूभाऊ राठोड असतील, PM Pawar sir असतील, राजपाल सिंह राठोड सर असतील, आमच्या देशात आमच्या बंजारा समाजाचे नेते आहे, यांच्याकडून जेव्हा वेळोवेळी आवाहन होईल त्यावेळेस एकत्र यावं आणि आरक्षणासाठी झटावं.
चालेल, धन्यवाद सर.
आज 287व्या सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व बंजारा समाजाचे बांधव आणि इतर समाजाचे सुद्धा आमचे सगळे बांधव अतिशय उत्साहाने या ठिकाणी जमून सगळ्यांनी आज ही जयंती साजरा करण्याचं या ठिकाणी आम्ही सगळ्या साजरा करतोय. मला असं वाटतं की सेवालाल महाराजांनी जे विचार आपल्याला दिलेले आहेत आणि त्याच विचारावर चालण्याची आज खरं म्हणजे आज सगळ्या समाजाला गरज आहे. आणि त्याच माध्यमातून सेवाभाव हा सगळ्यांनी जर मनात ठेवला तर मला असं वाटतं की देशप्रेम आणि सगळ्यांची एकता ही कधीही तुटू शकत नाही. आणि मला असं वाटतं की त्याच याच्यावरती चालण्याकरिता आम्ही सगळे या ठिकाणी आज या जमलेलो आहोत आणि त्याच माध्यमातून पुढे सुद्धा जाणार आहोत. सगळ्यांची एकच भावना आहे की आपल्या माध्यमातून सगळ्यांची सेवा घडली पाहिजे. आपले जे वरिष्ठ आहेत, आपले जे दीनदुबळे आहेत, जे गोरगरीब आहेत, त्यांची सेवा आपल्या माध्यमातून घडो, हीच या ठिकाणी आम्ही सगळ्यांना विचार देतोय. आणि तेच विचार घेऊन आम्ही वेगवेगळ्या शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही जाणार आहोत. आणि जे आज विविध कार्यक्रम शहराच्या विविध भागामध्ये केलेले आहेत, वेगवेगळ्या तांड्यांमध्ये केलेले आहेत, तिथपर्यंत सेवालाल महाराजांचे विचार पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे या ठिकाणी करत आहोत.
चालेल.
भैया, सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं काय काय कार्यक्रम?
सेवा प्रतिष्ठानच्या वतीने सातत्याने आम्ही बरेचसे असे कार्यक्रम घेत असतो की ज्यामध्ये वेगवेगळ्या जे गोरगरीब आहेत, विद्यार्थी आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी आरोग्याच्या विषयी काही समस्या आहेत त्या त्या ठिकाणी जी जी मदत होऊ शकेल त्या सगळ्या मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभर करत असतो. आणि आजही आम्ही या ठिकाणी भरपूर कार्यक्रम त्या माध्यमातून ठेवलेले आहेत.
चालेल.